नमस्कार मंडळी. मंडळी, भाजप सरकारचा नाकारते पुन्हा कुठेतरी समोर येत आहे. महाराष्ट्रात दोन हजार चौदा नंतर ते दोन हजार पंचवीस नंतर पंचवीस पर्यंत भयानक असं कर्ज वाढलेलं आहे. कोट्यावधीचा उलाढाल झाला, कोट्यावधीचा खर्च करण्यात आला, परंतु निधी कुठे जातो हाही एक प्रश्न आहे. कारण तर बरेच काय असे डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटचा आतापर्यंत पैसा वाटप करण्यात आला नाही. पैसा कुठे जातो, आतापर्यंत भाजपने काय केलं याचा आढावा थोडक्यात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार चौदाला किती कर्ज होतं आणि दोन हजार पंचवीसला आतापर्यंत किती कर्ज या महाराष्ट्रात झालेले हे सुद्धा आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी डिपार्टमेंट असेल, बांधकाम विभाग असेल, या बांधकाम विभागासाठी शेहेचाळीस कोटीचा निधी अद्याप वाटप झाला नाही, तो पेंटिंग आहे. महाराष्ट्रातील कर्ज तुम्हाला मी सांगणारच आहे आतापर्यंत किती कर्ज आहे. त्याचबरोबर रोड डिपार्टमेंट, जे काही बांधकाम विभाग असेल, रोड बांधकाम करणारे असतील, यांचे ठेकेदाराचे सुद्धा पैसे आतापर्यंत वाटप करण्यात आले नाही. अठराशे कोटीचा निधी यांचा सुद्धा बाकी, यांना सुद्धा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर इरिगेशन विभाग, या इरिगेशन विभागाचा सुद्धा तेराशे कोटीचा निधी अद्यापही वाटप झाला नाही. जलजीवन तुम्हाला आठवत असेल, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील, शहराचे ठिकाण असतील, या ठिकाणी एक प्रकल्प राबवण्यात आला होता. प्रत्येकांच्या घरात पाणी गेलं पाहिजे असा हे मानस होता. त्या जलजीवन विभागाचे सुद्धा बाराशे कोटीचा निधी अद्यापही वाटप झाला नाही. त्याचबरोबर अर्बन, अर्बनसाठी सुद्धा चार कोटीचा निधी अद्यापही वाटप झाला नाही. त्याचबरोबर रुरलसाठी आठ कोटी हा निधी सुद्धा वाटप झाला नाही. दोन हजार चौदाला जे काही कर्ज होतं या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर, सर्वसामान्यावर, आपल्या तुमच्यावर, सगळ्या लोकांवर जवळपास दोन लाख चौऱ्याण्णव कोटी एवढा भाजा भा या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर, सर्वसामान्य लोकांवर बोजा होता. म्हणजे महाराष्ट्रातील तिजोरीवरती एवढा बोजा होता, दोन लाख चौऱ्याण्णव कोटी एवढा कर्जाचा बोजा होता. त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत किती झाला, म्हणजे दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना जे काही फडणवीस साहेब असतील ते मुख्यमंत्री नव्हते, परंतु फडणवीस आपले उद्धव ठा उद्धव ठाकरे साहेब होते. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा काल सुद्धा तुम्ही पाहिला, तोपर्यंत दोन लाख चौऱ्याण्णव कोटी एवढाचा कर्जाचा बोजा होता. त्यानंतर दोन हजार पंचवीस पर्यंत किती कर्ज झालं, आता हे सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं असणार आहे. नऊ लाख नऊ लाख बत्तीस कोटी एवढा कर्ज या महाराष्ट्रातील नागरिकावर वाढलेले आहे, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर वाढलेले आहे, या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांवरती वाढलेले आहे, या महाराष्ट्रातील क तिजोरीवरती एवढा बोजा झालेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चौदा तर ते दोन हजार पंचवीसच्या काळात किती बोजा वाढलेला आहे. मग या भाजप सरकारने आतापर्यंत काय केलं हा एक प्रश्न विचारला जातो. कारण तर या काही जिल्हा परिषदच्या शाळेत शाळा आहेत त्यासुद्धा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्यालासुद्धा डोनेशन घेतल्या जाते, म्हणजे सॉरी डोनेशन घेतल्या जाते म्हणजे जे काही त्यांच्या आमदार खासदाराच्या शाळा असतील त्यांच्यावरती भर दिला जातो. जिल्हा परिषद शाळेला कुलूप ठोकण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता इतकंच नाही तर शेतकरीसुद्धा कर्जमाफीची वाट बघतो. या शेतकऱ्यातील शेतकऱ्यांचं कर्ज हे अपेक्षित आहे, म्हणजे कर्जमाफी करणं या विषयावरती सुद्धा बोलल्या जात नाही. या देशातील या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न असेल ते दुप्पट केलं जाईल असंही बोललं जात होतं. दुप्पट तर उत्पन्न झालंच नाही, परंतु ते खत असेल, बिया असेल, इतर खर्च असेल त्याच्यावरच्या जी एस टी घेतल्या जातात. या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे ती सुद्धा दिली जात नाही. एवढंच नाही तर निराधार लोकांचे पगार सुद्धा आता अटकलेले आहेत, दिव्यांग लोकांचे सुद्धा पगार अटकलेले आहेत, शिक्षक लोकांचे सुद्धा पगार अटकलेले आहेत, कर्मचारी लोकांचे सुद्धा पगार अटकलेले आहेत. अनेक प्रश्न आहेत या महाराष्ट्रातील जनतेचे, परंतु त्या विषयावरती कोणी बोलत नाही. मुख्यमंत्री साहेब म्हणजे फडणवीस साहेब, एकंदरीत या महाराष्ट्रातील कर्ज किती वाढतं? आता जे काही तुमच्या पगारवाढ होत्या आमदार खासदार लोकांच्या त्याही एक एक लाख सव्वा सव्वा लाख रुपये एवढा वाढून घेतलेला आहे. आता खरं तर तुम्हाला ए सीमध्ये आहात, सरकारचा खर्च आहे पूर्ण, तुमचा खाण्यापिण्याचा सुद्धा खर्च सर्वसामान्य लोकांच्या खिशातून घेतला जातो, सर्वसामान्य लोकांच्या खिशातून टॅक्सच्या माध्यमातून घेतला जातो. आता तुमचं खाण्यापिण्याचं जे काही साहित्य असेल ते हे तुम्ही वाढवलं म्हणे, तुमच्याकडे चांगल्या चांगल्या सुविधा तुम्हाला खाण्यापिण्यासाठी दिल्या जातात असेही बोलल्या जात आहे. तुमच्या पगारीसुद्धा वाढवलेल्या आहेत. एवढं असताना बँकेचं कर्ज म्हणजे शेतकऱ्यांचं कर्जमाफी सेवा विषयावरती बोलल्या जात नाही. अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे, तरीसुद्धा ते सॉल्व्ह झाले नाही. बँकेचं कर्ज या महाराष्ट्रातील तिजोरी खडखडाट किती कर्ज वाढलं हे तुम्हीच विचार करायसारखी गोष्ट आहे. या गोष्टीवरती विचार झाला पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी सुद्धा याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.